समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील निमसोड येथील सिद्धनाथ जोगेश्वरीची यात्रा तालुक्यात मोठी प्रसिद्ध आहे. रथावरील देणगीच्या बाबतीत पुसेगाव नंतर निमसोडच्या यात्रेचा तालुक्यात दुसरा क्रमांक लागतो. तर यात्रेचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे यात्रेतील भरगच्च करमणूक कार्यक्रम. दरवर्षी यात्रेनिमित्त एक मोठा थिएटरचा लोकनाट्य तमाशा, एक दोन पारावरचे तमाशा, कोल्हापूरचे दोन ऑर्केस्ट्रा मोफत दाखवले जातात. चालू वर्षी राष्ट्रपती पदक विजेत्या मंगला बनसोडे करवडीकर यांच्या लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातील फड मालकीन श्रीमती मंगलाजींची भारदस्त एंट्री हे खास आकर्षण असते. आज त्यांचे वय 74 वर्षे, तरीही स्टेजवरील त्यांची हालचाल एखादी तरुणीला लाजवेल अशी असते. या वर्षीच्या कार्यक्रमात त्यांनी दो आखे या चित्रपटातील एका गाण्यावर बहारदार नृत्य सादर केलं. त्याचबरोबर बतावणीच्या सांगतेप्रसंगी माझ्या ढेपला ढसला मुंगळा ही लावणी सादर करून उपस्थितांना ठेका धरायला लावले. त्या लावणी सादर करत असताना उपस्थितांनी शिट्ट्या आणि टाळ्यांचा कडकडाट केला. यात्रेनिमित्त आयोजित आंतरराष्ट्रीय कुस्त्यांच्या जंगी मैदानास मल्ल आणि शौकीनांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या मैदानात पुणे येथील काका पवार तालमीचा दादा शेळके याने ब्राझीलचा पैलवान फेड्रीला याला हापकी मारत प्रथम क्रमांकाची 5 लाख इनामाची कुस्ती जिंकली. द्वितीय क्रमांकाच्या 2 लाख इनामाच्या कुस्तीत कोल्हापूर येथील शाहूपुरी तालमीचा गणेश कुंकलेला घिस्सा लावत पुणे येथील शिवरामदादा तालमीचा शुभम सिदनाळे याने शानदार विजय मिळवला. भोसले व्यायामशाळेचा प्रशांत शिंदे जाखनगाव विरुद्ध पुणे येथील हनुमान आखाड्याचा धनाजी कोळी यांची तृतीय क्रमांकाची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. याशिवाय पुणे येथील आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्राचा पृथ्वीराज पाटील याला मच्छी गोटा लावत हनुमान आखाड्याच्या शाहरुख खानने मात केली. समीर शेख कोल्हापूर यानेही मच्छी गोटा लावत अकलूजच्या सतपाल सोनटक्केला पराभूत केले. याशिवाय मैदानात 100 ते 10,000 रुपये इनामाच्या अनेक चटकदार कुस्त्या झाल्या. तर यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीत रुद्रा आणि वजीर यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावला, तर बकासूर 6300 CC आणि रा वजीर 916 यांच्या जोडीने द्वितीय क्रमांक पटकावला. पिंट्या आणि चंदर स्वामी 4511 आणि जू राजा 302 ची ओंटेड आणि पिस्टन मेहबूब 8001 आणि बाजी रायफल 9738 आणि मा साई या बैलजोडीने अनुक्रमे तृतीय ते अष्टम क्रमांक पटकावला.
निमसोडकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनल सुटला आणि क्वार्टर फायनल मध्ये लढत चालू झाली. कोण होणार क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारले? लढत झाले. आड्याला होता गणाभाव आणि बजरंग आणि पड्याला होता कॅप्टन आणि तात्यांचा आवडता पठ्ठा देवा. लढत झाली दोघांच्या मध्ये. घ्या फायनल वाले गाड्या लावून घ्या. फायनलचे बैलगाडी मालक घ्या गाड्या लावून. आणि आता रिप्ले घेऊ नका मुरलाप्पा, रिप्ले घेऊ नका. खाल्लं गाड्या वळल्यात. घ्या मैदान मोकळं करा खाल्लं. सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण होतोय? आड्याला बकासूर वजीर मध्ये रायफल आणि साई आणि पड्याल वजीर. अतिशय सुंदर.
गावला का? उचला. अँब्युलन्स वाले घ्या, शेवटच्या क्षणी आपल्याला गिराईक आले. अँब्युलन्स वाले. बैलगाडीचं शर्यत क्षेत्र सुंदर असं नियोजन आयोजन केलं सोमानं. फक्त सोमाच्या आदरा खातीर आजच्या या मैदानात बैल आला. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, ताबडतोब स्टार्टर मारा.
संपादक धनंजय क्षीरसागर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.